मग प्रश्न पडतो आम्हाला की आज साडेतीनशे पावणे चारशे वर्षानंतर सुद्धा त्या chhatrapati shivajimaharajांचं नुसतं नाव जरी घेतलं तरी आमच्या धमन्यांमधील रक्त सळसळून उठतं. असे युगपुरुष, युगप्रवर्तक chhatrapati shivajimaharaj जन्माला तरी आले कसे? अरे जन्माला आले तर आले, जन्माला आल्याच्या नंतर असं काय करून गेले की त्यांचं साडेतीनशे पावणे चारशे वर्षानंतर सुद्धा त्यांचं नाव जरी घेतलं तर अंगावरती काटा उभा राहतो. त्यासाठी आपल्याला पार इतिहासामध्ये जावं लागेल मित्रांनो. शिवजन्मापूर्वीचा महाराष्ट्र आपल्याला बघावा लागेल. मग कसा होता शिवजन्मापूर्वीचा महाराष्ट्र, काय होती परिस्थिती? अहो कुत्र्या गिधाडांचं साम्राज्य वसत होतं इथं. राया रावाने इथल्या मातीमध्ये पहार रवली होती आणि सांगितलं होतं की इथं वस्ती करणं अशुभ आहे आणि जो कोणी इथं वस्ती करेल त्याचा निर्वंश होईल. आणि या आदिलशहाच्या भेवानं सगळी प्रजा, सगळी रयत दऱ्याखोऱ्यामध्ये जाऊन राहायला लागली. सगळी भयक्रांत झाली होती. अहो माणसा गुरांनाच काय, गवताच्या काडीला सुद्धा उगवायची भीती वाटायची. भर दिवसा बायका पोरींना उचलून नेलं जात होतं. अहो एवढंच नाही, आई देखत मुलीवर आणि मुली देखत आईवर बलात्कार केला जायचा. पण याला रोखणारा कोणी वाली नव्हता, याला रोखणारा कोणी वाली नव्हता. पण या नियतीला कुठं मान्य नव्हतं. ते म्हणतात ना, अन्यायाचा पापाचा अंधकार कितीही मोठा असला तरी सत्याचा आणि न्यायाचा छोटासा दीपक सुद्धा त्याला नेस्तनाबूत करू शकतो. अगदी तसंच काहीतरी झालं. या महाराष्ट्राच्या मातीमध्ये या सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यातून एक आवाज दुमदुमला. एक घोडेस्वार धावत आला आणि म्हणायला लागला, अरे मुलगा झाला, मुलगा झाला, मुलगा झाला, अरे मुलगा झाला, मुलगा झाला, मुलगा झाला. एका वयस्कर आजोबानं त्याला थांबवलं. हे घोडेस्वारा म्हणले, थांब, काय झालं म्हणले, एवढा का ओरडतोयस? अरे मुलगा झाला तर ठीक आहे म्हणले, चांगली गोष्ट आहे म्हणले, पण मुलगा झाला कुणाला? तसा तो घोडेस्वार सांगत सुटला, अहो आजोबा, अहो मुलगा झाला, मुलगा झाला, अहो मुलगा झाला या महाराष्ट्राला, अहो मुलगा झाला या सह्याद्रीला, अहो मुलगा झाला शहाजी महाराज साहेबांना, अहो मुलगा झाला मासाहेब जिजाऊंना. आणि खऱ्या अर्थानं एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस हा सोन्याचा दिवस उजाडला आणि या दिवशी मासाहेब जिजाऊंच्या पोटी एक रत्न जन्माला आलं. जसंही एकोणावीस फेब्रुवारीला हे रत्न जन्माला आलं, आदिलशाही, मुघलशाही, निजामशाही, कुतुबशाही, मुघल या सगळ्या सत्तांच्या सिंहासनाची खिळे खिळखिळे होऊन गेली. यांचं सिंहासन थरथरत राहिलं. अरे काय झालंय, कोण असं तरी कोण आले की आपल्याला संपवणार? या मुघलांना वाटत होतं, या आदिलशहांना वाटत होतं, या निजामांना वाटत होतं की आपल्याला रोखणारा कोणी नाहीये, आपण स्वतंत्र आहोत, आपण मनमानी करू शकतो. पण नियतीपुढे कोणाचंही चालत नसतं मित्रांनो. आणि नियतीला हे मंजूर नव्हतं आणि शिवरत्न त्या ठिकाणी जन्माला आले. एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीसला जन्माला आलेले छोटंसं बाळ सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला सिंहासनावरती, रायगडाच्या बत्तीस मन सिंहासनावरती विराजमान झालं आणि अवघ्या marathi मुलकाचे chhatrapati बनले. आणि दारोळी घुमली या सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यामध्ये प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सुवर्ण सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत chhatrapati shivajimaharaj की जय.